नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी Apprentice ची भरती. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत जे आहे बोईसर palghar या ठिकाणी जे आहे Apprentice भरती निघालेली आहे. यामध्ये जे आहे अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे तुम्हाला ऑफलाईनसुद्धा अर्ज सादर करणे गरजेचं आहे. यामध्ये ऑफलाईन अर्जाचा जो काही नमुना आहे याच जाहिरातीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट ID आहे E112227000108. या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठीची जाहिरात डाउनलोडची लिंक तसेच यासाठीची ट्रेडनुसार अप्लायची लिंक खाली डिस्क्रिप्शनला मी दिलेली आहे. त्या लिंकवरती जेव्हा तुम्ही जाल तर तेथे तुम्हाला नोटिफिकेशन डाउनलोड आणि ट्रेडनुसार अप्लायची लिंक मिळून जाईल. या भरतीसाठी जे आहे palghar जिल्ह्यातील जे काही उमेदवार आहेत त्यांना यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी जे आहे यासाठी अर्ज करू नये. यासाठी जे आहे इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या एकूण 24 रिक्त जागांसाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली मित्रांनो तर उमेदवार किमान 10वी पास तसेच NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेमधून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये जो आहे ITI complete असला पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे. उमेदवाराचं जो वय आहे हे किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट जी आहे शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये शैक्षणिक दस्तऐवजमध्ये काही कागदपत्र दिलेले आहे पॉईंट नंबर 1 पासून 7 पर्यंतचे. तर हे जे काही कागदपत्र आहे याचे झेरॉक्स प्रती काढून तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून जे आहे ऑफलाईन अर्जासोबत पाठवणे गरजेचं राहणार आहे. तसेच ऑनलाईन अप्लाय केल्याची प्रतसुद्धा तुम्हाला त्यासोबत जोडणे गरजेचं राहणार आहे. तर आता सेल्फ अटेस्टेड म्हणजे एक सांगून देतो की जे काही तुम्ही झेरॉक्स प्रत जोडाल तर त्या प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची स्वतःची सिग्नेचर करणे गरजेचं राहील. यामध्ये जे काही तुमची निवड आहे ही 10वी आणि ITIच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. आणि यामध्ये जे आहे जे काही तुमची कास्ट कॅटेगरी आहे त्यानुसार सुद्धा यामध्ये प्रवर्गनिहाय निवड केली जाईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये 6 जानेवारी ते 17 जानेवारी 2025 पर्यंत जे काही उमेदवार ऑनलाईन अर्ज करतील तर त्यांच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाईल. आणि यासाठी जे ऑफलाईन अर्जाचा नमुना आहे ते पाठवण्याची शेवटची तारीख जी आहे 31 जानेवारी 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत राहणार आहे. तर 31 जानेवारीपर्यंत तुम्ही जे आहे ऑफलाईन अर्जसुद्धा सादर करू शकता. आता ऑफलाईन अर्ज करण्याचा जो काही पत्ता आहे तो दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित, संवसू विभाग, बोईसर, खैरा फाटा, मुक्काम विद्यानगर, पोस्ट सरावली, तालुका जिल्हा palghar 401501 हा पिनकोड त्यांनी दिलेला आहे.
या पत्त्यावरती जे आहे अर्जाचा नमुना व आवश्यक त्या कागदपत्रासह तुम्हाला अर्ज पाठवणे गरजेचं राहील. तुम्ही स्वतःसुद्धा जाऊ शकता किंवा पोस्टाने सुद्धा हा अर्ज पाठवू शकता. आता यामध्ये प्रपत्र अ मध्ये जो आहे पोस्टाचा जो काही अर्जाचा नमुना आहे तो त्यांनी दिलेला आहे. तर तुम्ही येथे बघू शकता, या ठिकाणी पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवून त्यावरती तुमची साईन करणे गरजेचं राहील. यानंतर Apprentice रजिस्ट्रेशन नंबर A0ने स्टार्ट होणारा जो काही नंबर असेल तो, त्यानंतर उमेदवाराचं पूर्ण नाव, वडिलाचं नाव आणि बेसिक इन्फॉर्मेशन यामध्ये तुम्हाला भरून जे आहे संबंधित ठिकाणी जे आहे सादर करणे गरजेचं राहील. तर याची जी काही प्रपत्राची प्रिंट आहे ते तुम्ही काढून घ्यायची आहे पान नंबर 3 आणि 4 वरची. आणि ही नोटिफिकेशन जर तुम्हाला मित्रांनो डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून नोटिफिकेशन डाउनलोड करू शकता. तसेच ऑनलाईन अप्लायची जी लिंक आहे ती सुद्धा दिलेली आहे, त्यानुसार तिथे तुम्ही अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही संपूर्ण अशी माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.